नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर अजून एका नवीन रेसिपीमध्ये, तर आज रेसिपीचाच व्हिडिओ असणार आहे, त्याच्यामुळे तर रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे बुंदी, गोड बुंदी, जसे बाहेर आपल्याला स्वीटमध्ये भेटते तशीच. कारण कसं ना, माझ्या मुलाला खायची इच्छा झाली होती, आता सुट्ट्या लागल्या त्याच्यामुळे आता मुलांना काहीतरी काहीतरी खावंसं वाटतं आणि त्याला खूप बुंदी आवडते, त्याच्यामुळे तर म्हणलं चला बाहेरून आणण्यापेक्षा आपण घरातच बनवूया. आणि मला घरात बुंदी बनवायला येते, त्याच्यामुळे तर मी शक्यतो तर घरातच बनवते, बाहेरून आणत नाही आहे. तर 2 ग्लास मी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलं आहे, आपलं बेसन पीठ म्हणतात ते. तर आपण जसं मी दळून आणतो हरभऱ्याच्या डाळीचं गिरणीतून त्याप्रमाणे, जास्त मोठं जाडसर नाही, बारीक नाही, जसं आपण रेग्युलर दळून आणतो त्याप्रमाणे. तर इथं 2 ग्लास मी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलं आहे, आपलं बेसन पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकणार आहे आणि किंचितसे थोडासा कलर टाकायचा, आपला खायचा कलर. तर आता पूर्ण एकजीव करून घेते मी. आपल्या म्हणजे 2 ग्लास पिठाला 1 ग्लास पाणी बरोबर झालं आणि एकही गाठ होऊ द्यायची नाही, गुठळ्या होऊ द्यायची नाही, त्यामध्ये पूर्ण एकसारखं आपल्याला पीठनं ते एकदम मिक्स करून घ्यायचं. आणि कसं ना, पीठ जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टसरही करायचं नाही, मीडियम साईजचं आपल्याला पीठनं एकदम असं हे मिक्स करून म्हणजे मळून घ्यायचं, कालवून घ्यायचं. तर अशा प्रकारे मी आता हे चमचा धरला आहे ना, तर चमच्यातून एकसारखं आपल्याला ना हे पीठ खाली पडतं ना, त्याप्रमाणे आपल्याला पीठनं हे भिजवून घ्यायचं, जास्त पातळ करायचं नाही. तर कारण कसं ना, जास्त पातळ जर झालं ना आपली बुंदी ना अशी चपटी होते आणि फुगणार नाही बुंदी, गोल गोल होणार नाही त्याच्यामुळे. तर आपल्या झारा असतो ना, तर झारात आपण सोडलं अलगद आपल्याला त्याला फिरवायची गरज पडणार नाही, काय नाही. झारामध्ये टाकून थोडंसं हातानं जर प्रेस केलं ना तर खाली आपली बुंदी पडेल, अशा प्रकारे आपल्याला पीठ ते कालवून घ्यायचं. आता इथं तेल गरम करायला ठेवलं मी. तर हा असा हा झारा आहे छोटासा, आपला जसा कढई तेवढा मावेल तेवढा झारा आहे छोटासा. आणि ह्यानं खूप छान बुंदी पडते आणि मी ही म्हणजे हाच वापरते मी जेव्हा केव्हा मला बुंदी बनवायची असते तेव्हा. तर इथं पीठही एकदम छान भिजलं आहे. तर पीठ भिजून ना एक 10-15 मिनटं मी साईडला ठेवलं आणि दुसरी कामं होते ते पटकन आवरून घेतली. तर एकदम कसं ना खायचा कलर टाकला ना, त्याच्यामुळे कलर पण एकदम छान आला आहे आपल्या पीठ भिजायला. तर इथं बुंदी पाडली मी, तर मी बुंदी पाडलेली दाखवलं नाही, कारण कसं ना कॅमेरा पकडायला कोणीच नव्हतं, त्याच्यामुळे डायरेक्ट मी बुंदी पाडली. तर एकदम गोल गरीत अशी ही बुंदी छान पडली आहे. तर कसं ना बुंदी जास्त तळायची नाही, आपण तेल जास्त गरम असतं ना, त्याच्यामुळे तेलात सोडली की पटकन आपल्याला फक्त एकदम मिक्स करायचं खालीवर आणि लगेच आपल्याला बुंदी काढून घ्यायची. कसं ना जास्त कडक जर बुंदी तळली ना त्यामध्ये पाक आपला मुरणार नाही, त्याच्यामुळे. तर अशा प्रकारे ना हे बघा, आता मी झारामध्ये पीठ टाकलं आहे जे आपण भिजवलेलं ते, आणि अलगद आपल्याला हे अशी ही पळीनं आपल्याला थोडंसं आदर आदर आपल्याला गोल गोल फिरवायचं, तर आपली ही बुंदी खाली एकदम गोल गोल गरीत अशी ही बुंदी पडते. तर अशा प्रकारे सगळी बुंदी मी करून घेतली आहे. बघा किती छान कलर ही एकदम छान आला आहे आणि एकदम गोल गरीत अशी चपटी झाली नाही काही नाही, एकदम अशी ना ते बुंदी आपली फुगली आहे. तर हे बघा, आणि जास्त कडकही झालं नाही, तर जास्त कडक झाली ना तर आपला पाक बुंदीनं पाक पेणार नाही त्याच्यामुळे. तर आता पाक करायला घेऊया. तर पाकाचं कसं प्रमाण म्हणजे 2 ग्लास आपण पीठ घेतलं आहे ना, तर 2 ग्लासच आपल्याला साखर घ्यायची, म्हणजे जेवढं आपण पीठ घेताल तेवढीच आपल्याला साखरही घ्यायची. तर अशा प्रकारे, आणि तेलकटही झाली नाही जास्त, काहीच नाही आहे. तर इथे हे बघा आता पाकाची तयारी करत आहे मी आपली चाचणी. तर 2 ग्लास साखर घेतली आणि एक अर्धा ग्लास पाणी घालून घेते मी त्यामध्ये आता. हे बघा 2 ग्लासला मी अर्धा ग्लास पाणी घेतले, म्हणजे लागलं तर आपण वरून टाकू शकतो. तर आता मिक्स करून घेऊन आपण गॅसवरती आता चाचणीला ठेवूया. तर चाचणीला पण एक 10-15 मिनटं लागतात, कारण मंद छोट्या गॅसवरतीच आपल्याला करायचं आहे, म्हणजे चाचणी करून घ्यायची आहे. तर पूर्ण साखर विरघळली ना वरती असा हा फेस येतो. तर हा जे वरी मळी म्हणतात त्याला, तर ते काय करायचं, कोणी दूध टाकतं आणि कोणी लिंबू, थोडंसं लिंबाचे 1 2 3 थेंब टाकले ना, जे साखरेवरची पूर्ण मळी असते ना ही काळसर, तर हे बघा तर 15-20 मिनटं मी त्याला पूर्ण हलवत राहिले. आणि अशा प्रकारे चाचणीनं पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये आपल्याला ते चाचणी सोडायची. आणि चाचणीचं कसं एकदम अशी गोळी झाली ना आपल्या पाण्यामध्ये, गोळी झाली ना, एक म्हणजे एका एक ठिकाणी जर आपली साखर पूर्ण अशी गोल झाली ना तर समजायचं आपली चाचणी झाली आहे. तर मी 15-20 मिनटं ठेवली आणि नंतर मग आपली चाचणी तयार झाली. आता मी ही आता आपल्या ह्या बुंदीमध्ये घालून घेते. तर मी थोडीशी टाकून घेतली अगोदर चाचणी आपल्या ह्या बुंदीमध्ये आणि थोडीशी नंतर घालणार आहे. आता पूर्ण असे हे मिक्स करून घेते मी. तर पूर्ण आपली ही चाचणी आणि तेवढी पूर्ण चाचणी आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायची, कारण कसं ना ते पूर्ण शोषून घेते बुंदी आपली. तर ही बघा आता पाक दिसतोय थोडा थोडा आणि पूर्ण चाचणी मी सगळी घालून घेतली आणि दुसऱ्या आपल्या ह्या मोठ्या ताटामध्ये पसरून फॅनखाली ठेवली आहे, कारण कसं ना पटकन आपली ही चाचणी ना बुंदीमध्ये शोषून घेईल त्याच्यामुळे. तर एकदम मोकळी अशी ही बुंदी हे बघा. तर 15-20 मिनटं झाली, मी 15-20 मिनटं फॅनखाली ठेवली. तर एकदम आता हे आपली ना बुंदी एकदम मोकळी मोकळी झाली आहे. हे बघा गोल घरीत एकदम छान अशी ही बुंदी झाली आहे. तर कशी वाटली तुम्हाला हे बुंदीची रेसिपी? आवडली असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पण नक्कीच करून पहा. धन्यवाद सगळ्यांना. Bye bye, take care.